आठ हजारांची लाच स्वीकारताना पोलीस हेड कॉन्स्टेबलला सोलापूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं.
ती अशी, दोन भावांमध्ये भांडण झालं होतं. त्यामध्ये दोघांनी एकमेकांविरोधात अकलूज पोलिसात तक्रार दाखल केली होती. तक्रारदार आणि त्याचे भाऊ यांना या गुन्ह्यात अटकेनंतर न्यायालयातून जामीन मिळाला होता. तक्रारदाराच्या पत्नीला अटक न करण्यासाठी आणि दोषारोपपत्रात मदत करण्यासाठी तक्रारदाराकडून तपास हवालदार थोरात यांनी दहा हजार रुपयांची मागणी केली. तडजोडीनंतर आठ हजार देण्याचं ठरलं. याबाबत तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे आणि डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार, गणेश पिंगुवाले, पोलीस अंमलदार साहेबांना कोळी, संतोष नरोटे, गजानन किणगी, चालक राहुल गायकवाड यांच्या पथकानं सापळा रचून हवालदार थोरात याला आठ हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं.